नमस्कार, स्वागत आहे Samindra गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. हो का, शिळ्या चपात्या शेजारणीनं दिल्या तर मी अशा भिजू घातल्यात आणि ही टाकणार होतं पण कोंबड्यांना. हा, आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे कट करून आणून ठेवलंय. पावसाचं वातावरण झालंय म्हणून लवकरच कट केलंय आपण शेळ्यांसाठी आणि हे कोंबड्यांसाठी कट करून ठेवलेलं आहे. तर आबाळ आलेलं आहे, खूप भरपूर आबाळ आलेलं आहे. तुमच्याकडं कसं वातावरण आहे कमेंट करून सांगा. ऊन अजिबात नाही बरं का. तर ब्रुटॉन राहिलं घ्यायचं, एकच मिनिट हा. तर दोन शेळ्यापैकी एका शेळीला केली होती डिवर्मिंग, एक यायला झाली जवळ, दोन चार आठ दिवसावर आलेली आहे. कास हळूहळू करायला लागली आणि कालपासून विटॅमिन एच दिलं. परवा परवा डिवर्मिंग केलेली आहे त्या शेळीला. एका शेळीला केली कारण त्या शेळीला एक गाभण आहे आणि दुसरी जवळ आलेली म्हणून तिची केली नव्हती डिवर्मिंग. तर तुम्हाला दाखवते, हे बघा ही शेळी. तर ही शेळी आज माझावर होती सकाळी, तर उद्यापर्यंत तिचा माज राहील. आणि अशी शेळी पालनात फसवणूक होती. तर ही शेळी गाभण नाही बरं का. बघा बघा पोट कसं आहे. तर वाटेल पण माणसाला की ही गाभण आहे शेळी, आणि नाही पण गाभण. आणि डिवर्मिंग केली, व्हिटॅमिन एच दिलं आहे आणि आता आपण ब्रुटॉन सुरू करणार आहोत. व्हिटॅमिन एच बंद करायचं आहे तिला कारण ती गाभण नाही. आणि ह्या बाकीच्या सगळ्यांना व्हिटॅमिन एच द्यायचं आहे. गाभण शेळीला एखादा महिना यायला राहिल्यापासून दिलं तर फायदा होते आणि पिल्ल्याला पण मिळते आणि पिल्ल्याच्या आईला पण मिळते. म्हणून गाभण व असं पण दिलं तर चालतं. एखादी शेळी जर जागची उठतच नसेल, खूपच अशक्तपणा आला असेल, अंगावरचे केस गेले असतील शेळीच्या, आणि अशा अवस्थेत शेळीला जर व्हिटॅमिन एच दिलं, म्हणजे त्याची पूर्ण माहिती घेतली मी आणि मग सुरू केले. असं सुरू केले नाही बरं का मी व्हिटॅमिन एच. तर असं आहे की तसं खा तसं जर घातलं ना तर चांगलं शे शेळीला राहते. तर ही शेळी गाभण नाही बरं का. आता ब्रुटॉन द्यायचं ह्या शेळीला आणि आपल्याला गाभण म्हणून ती शेळी घेतलेली होती आपण आणि ती नाही गाभण. तर आता तिला द्यायचं ब्रुटॉन आणि थोड्या वेळानं द्यायचे, म्हणजे विटॅमिन आणलेलंच नव्हतं त्याच्यामुळं दिलं नाही. तर अशा प्रकारे शेळीपालनात फसवणूक केली जाते बरं का. त्या ज्यांच्याकडून आपण शेळी घेतली का त्यांचे आणि आमचे पंचवीस वर्षाचे संबंध आहेत आणि त्यांचा म्हणजे ती खूप जवळची आहेत आमच्या, तरी पण त्यांनी आता त्यांना कळलं नाही ते जा का कसं त्यांनी केलं माहीत नाही, पण त्यांनी गाभण म्हणून बिना गाभणचीच आम्हाला शेळी दिलेली आहे. तर हे बघा कोंबड्याने अंडे कसे दिले. हे डबे केले होते आम्ही कोंबड्याला अंडे द्यायला, पण कोंबड्या काय अंडे डब्बे देणं गेले. ते बघा इथं एक आहे, बघा इथं दोन आहेत आणि हे बघा असे अंडे द्यायल्यात कोंबड्या. तर जोडधंद्याचा जोडधंदा आहे हा, असा आहे. तर कोंबड्यांसाठी अशी शिडी केली का वर बसतात आणि खाली घाण होत नाही मग. तर ते काय करायचं, खाली टाकतो बुसकट. आताच या दोन तीन दिवसाखाली एक गडी लावला होता आम्ही रोजानं, तर त्यानं हे काढून दिले आम्हाला सगळं ह्याच्या खालचं बुसकट. आणि बुसकट टाकलं का त्यांनी केलेली घाण त्या बुसकटावर पडते आणि ती आपल्याला उचलायला सोपं जाते जरा, म्हणजे शेतात टाकायला. तर कोंबड खत सगळ्यात भारी खत आहे बरं का. जे ज्या ज्या रानावर आमचा पडलेला आहे ना कोंबड खत, तर सोयाबीन पण चांगली होती. आता भिजून सोयाबीन गेली, त्याला आता काय करणार, पण छान असते कोंबड खत. पण सहसा पाहिजे म्हणलं तरी भेटत नाही बरं का विकत कोंबड खत. तर आणि शेळ्याचा गोठा दाखवते तुम्हाला. अजिबात हे बघा मस्त कोरडा. तर ही सगळी किमया आहे कोरड्या चाऱ्याची. कोरडा चारा असल्यानंतर को गोठा तुमचा शंभर टक्के कोरडा राहतंय आणि शेळ्यांना येत नाही ट्रेस. तर असं आहे बघा. तर ही तुम्हाला खरं तर व्हिडिओ ह्याच्यावरचा आहे की फसवणूक कशी केली जाते शेळीपालन. तर अत्यंत जवळचे आहेत, आपण त्याची शहानिशासुद्धा केली नाही, कारण आपल्याला शहानिशा करण्याची गरज पण पडली नाही. वाटलं की इतक्या जवळचे व्यक्ती आहेत, पंचवीस वर्षाची ओळख आहे आपली त्यांची. पण आता त्यांनी फसवणूक केली का आपली फसवणूक झाली काय माहीत नाही बघा. आता झाली झालं, तर त्यांना पैसे द्यायचे राहिले तर अजून द्यायचे तरच पैसे आपल्याला जेवढे ला म्हणजे घेतले तर म्हणजे जेवढ्याला घेतले तेवढ्यालाच द्यायचे आपल्याला पैसे, आपल्याला पैसे कमी करायचे नाहीत समजा त्याचे. पण अशी पण फसवणूक होती. जवळचा व्यक्ती म्हणून डोळे झाकून कोणतीच वस्तू घेऊ नका कुणाकडून आणि पूर्ण शहानिशा करूनच शेळ्या खरेदी करा. तर कुणाची अशी फसवणूक झाली आहे का, अशी काही घटना घडली असली तर कमेंट करून मला सांगा, शेअर करा. कोंबड्या खायल्यात बरं काही वेस्टेज ही नुसता चिकूल केलाय वेस्टेजचा बघा. आणि हे बघा कोंबड्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्यासोबत अशी फसवणुकीची घटना काही घडली आहे का त्याबद्दल पण कमेंट करा. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.